आज आपण छोटासा एक गेम खेळणार आहोत. बघा, हे काय आहे? काय आहे? दिसते तुम्हाला हे? झाड आहे. कोणतं झाड आहे?
शब्द झाड.
हा, शब्द झाड. मी तुम्हाला इथे या ठिकाणी अक्षर दिलेले आहेत, तर आता तुम्हाला त्या अक्षरापासून शब्द तयार करायचे. छोटे, त्याला काना नाही, मात्रा नाही, काहीच नाही, है की नाही? साधे शब्द तयार करायचे. आता मी तुम्हाला एक करून दाखवलं. बघा, इथं काय आहे? इथे एक शब्द होता, तर ह्या शब्दाचं मी काय केलं? क प, है की नाही? तसं आता तुम्हाला ह्या अक्षरापासून शब्द बनवायचे. तर आता रांगेमध्ये, आणि त्याला वेळ देणार मी. हं, वेळेच्या आधी केला तर ठीक, नाही तर मग तो दुसऱ्याला संधी दिली जाईल आणि तो मग कोणाचे किती चुकतात ते आपण या ठिकाणी आपल्या शब्द झाड ह्या खेळाच्या ह्याच्यातून पाहू. पाहू का? हा, चला, बस बस बस. घर, छान. एक काय सांगते? नळ. बर, ठीक आहे, ठीक. हां, अजिंक्य, चल बघ, शब्द तयार कर आता. हां हां, कर. मर, शाबास. चल ये. आणि वाचायचा आपण लिहिलेला शब्द. काय ते? काय आहे ते? सर, शाबाश. सर्वांना, सगळ्यांना चान्स आहे. वैभव, थांब. ब, ब पासून काय शब्द तयार होते पहा बरं, सांग. हां, बरोबर आहे, सांग. बदक. हां, मग तिथे लिही ते, चल. हां, लिही. हां, काय झालं आता ते? बदक. चल ये खाली ये. वैभव, चल वैभव. हां, लिही. कोणता शब्द आहे? अक्षर कोणता आहे सांग बरं. हां, च आहे. हां, च चमच्याचं. त्याला आता च पासून छोटा शब्द तयार कर बरं कोणताही. काय झाला? हां, काय झाला शब्द? पूर्ण वाच मग ते. हां हां हां, व वजनाचं, च चमच्याचं आणि व वजनाचं काय झालं मग? च व. काय म्हणायचं? च व. राईट, शाबास. चला, झाले का रे? अजून कोण आहे? चल.